असं रात्रीचं पाऊस लागा पाहिजे.
लागत.
दिवस मावळा, माणसं घरी गेल्यावर मग सकाळपर्यंत किती पडतो.
2-3 दिवस परत आला की.
हा.
दिवस मावळायला लागला की रात्री 12 वाजता उघडू, 12 1, 12 1.
कसला पाऊस पडतोय, लय पाऊस पडलाय. आम्ही नेमकं पावसातच झोडपलो. आता वस्तीवर गेलतो आम्ही.
माझ्या पोरांनी तरी बरं केलं.
नाही नाही, हे बांधून ठेवले म्हणून उभं राहिलं ना आपल्याला. इथं काय होतं ना पावसाळा आपलं तिकडे बसायला.
गेलतो नेमकं वस्तीवर, आम्हाला इथं पावसाने झोडपलं. आमचा संघ भिजलाय. व्हिडिओ काढते. हे असला पाऊस पडलाय, लय पाऊस पडलाय, गजर बी वाजायला पाचला. कसला पाऊस आला. बस स्टॉप आहे इथं, एसटी थांबायचं आमच्या तिथं रेल्वे स्टेशन. थोडा कमी झालाय, नाही तर तुमचं बी निघत.
बघायला तिकडे.
तर म्हणलं थांबल्या थांबल्या एक व्हिडिओ तर काढा. पावसात झोडपला आम्ही, भिजलो. आम्हाला गाडी भेटली म्हणून आम्ही इथवर आलो, नाही तर आम्ही तिथंच पावसात भिजलो असतो.
रानात माणूस काय पेरतो ते इथून दिसतं बुवा, काय पेरलं.
हा, व्हिडिओ काढले. या लागलाय, फिरायला लागलाय. आमचं तर धुणं बाहेरच आहे. एवढं पाणी व्हायला लागले. पडलाय चांगला, थोडा कमी येतोय पाऊस, जास्त होतोय. शंभू पण आमचा भिजलाय. हा, थांब जरा.
अरे, पावसात दिसते.
भिजशील बाळा, दुख नाही ना पावसात.
थोडा कमी.
त्याला दम निघाला.
हो, थोडा कमी झाला आता. कसलं पाणी व्हायला तरी एवढा नाही ना, तर लय होत असतो. ही ना अख्खं वरी भरतंय ते वरचं हे आहे का, तिथपर्यंत पाणी येत असतंय त्या वरच्या टोकापर्यंत. हा, तरी तेवढा अजून एक बी नाही झाला तेवढा पाऊस.
हा, पाणी किती चाललं?
हा.
3 दिवस पूल.
बरोबर, ते वरचं आहे का त्याला चिटकते जाऊन. हे इथून काहीच रस्ता राहतच नाही.
हा, आता उघड.
हा. शाळेतले लेकरं, शाळा अजून चालू नाही झाली आहे ना? आजपासून चालू झाली शाळा, आजच चालू झाली.
गोष्टी त्यांनी तरी उलट त्याला म्हणताना त्या टायमाला घ्यावं लागला त्याला.
काय?
मला काय जमत बी नाही.
शंभू आमचा चांगलाच पावसात भिजलेला आहे का नाही रे बा? लय जोरात पाऊस आला. आम्ही बी चांगलाच पावसात भिजलो. आता जाताना भिजतोयच आम्ही बी. अरे एवढ्या पावसात जायला काय भिजायचं नाही, पण मोबाईल भिजन पावसात.
मोबाईलला असं कर ना.
प्लास्टिकच्या पिशवीत घालायचं.
नाही, पर्स मध्ये नाही जायचं, पण हिकून शिरलं पाणी खालून हिकून वरून तर.
हा, मोबाईल भिजला की बंद पडत.
हा, चांगलं चांगलं झोडपलं पावसात. आता जरा ऊन पडायला माग उघडायला लागलं. भिजायचं काय नाही बरं का, भीती वाटते पण मोबाईल भिजन पाण्यात.
या गाड्यांना उत आलाय माझ्याकडे पावसाच्या यांना का बघतो.
हा.
गाड्यातून माणूस चाललंय की जोरात आलं की भिजलं, जोरात ज्ञान होतो.
जरा कमी आलाय आता. चल बरं शंभू, जायचं का आपल्या गुडघ्या इतक्या पाण्यात आम्ही आलोय, पण आमचा व्हिडिओ काढायलाच कोणी नव्हतं.
जायचं कमी.
लय पाणी आलंय, एवढा पाऊस पडलाय, मोठा पूर आल्यासारखा झालाय. आम्ही तर लय भिजलोय, आमची लयच आपदा झाली ह्याच्यातून येताना. आमच्या शंभूची तर लय आपदा झाली. कसं झालं रे?
वाटलं मग पायाला.
हा ना, बघ हे कसलं पाणी वाहतंय बघ, किती पोरांना मजा वाटते ह्याच्यात यायला. चला आता आपण आलो बाहेर, चला. हो कसलं पाणी वाहायलंय. आम्ही लय भिजलो, मोबाईल भिजन म्हणून काढला नव्हता. तिथं रोडला लय पावसात भिजलो आम्ही. इतका पाऊस होता ना, लय पाऊस होता. आणि गुडघ्या इतका पाऊस होता. ए बाळा पळू नको. गुडघ्या इतकं पाणी होतं. तेवढं आम्ही थांबलो, म्हणलं कमी होईल, पण जास्त वाढलं परत पाणी. अजून थोडं थोडं वाढत वाढत जास्त वाढलं, कमरे इतकं पाणी वाढलं. हो की तरी तेवढंच आहे. छान वाटतं भिजायला, पण सगळं घाण पाणी आहे बाळा. इकडून चाल, इकडून आता. आम्ही तर पक्काच भिजलेला. लय पाऊस झाला आमच्या इथं उरुळीत तर लय पाऊस झाला, म्हणजे पहिलाच पाऊस झाला एवढा. मध्ये दोन तीन पडलं पण एवढं नाही पडलं. ए पळू नको. हो लोकांच्या घराने पाणी शिरले तर दिसते का माणसं पाणी हो तिथे. आम्ही तर लय भिजलो. मी तर लय दिवसात पहिल्यांदाच भिजले असेल पावसात.
आणि नेमकं आम्ही वस्तीत गेलो होतो, येतानाच आम्हाला तिथं झोडपलं असतं बरं का. नेमकी आम्हाला एक गाडी थांबवली, मग गाडीत आम्ही आलो, त्याच्यामुळे एवढं नाही. किती बाबा चिटकून यायला लागलाय, मागून बघायला लागलाय, त्याच्यामुळे फोन व्हिडिओ कॉलवर बोलतोय, तिकडून आतमध्ये मोबाईलमध्ये वाकून बघत काय माणसं आहे ते. पळतो कशाला? आता जरा उघडला इथं. इतकं कमरा इतकंच पाणी होतं, आम्ही तेवढ्या पाण्यात असं वर तरंगलं होतं. मी तर म्हणलं आता चला, लय वेळ थांबलोय, जी होईन ते होईन, म्हणलं चला. पळाय का लागला? शमता का भिजला? त्याला भिजायसाठीच म्हणत होता, मम्मी चल की, मम्मी चल की. त्याला थांबच वाटलं नाही. चल. मोबाईल भिजलाय पाण्याने, त्याला पडायचंच आहे ते, म्हणूनच नखरं करायला लागलाय. आलो आम्ही घरी, कपडे बदलली, भिजलो होतो लय पावसाने, थंड वाजायली लय. हिथं आमच्या दारात पण खाली पण पाणी, मालकाच्या दारात तिथं लय गुडघे इतकं पाणी साचलं होतं. आलोय घरी आत्ताच. तर म्हणलं मग याला भूक पण लागलेली, पण आता 6 वाजले, जेवत काय नाही, चहा पिते मस्त. माय आण गं बाई चहा, चल चहा बरं काय खायला असलं तर आण. खमंग जरा गोड नको, बिस्किट बिस्किट नको, तसलं बिस्किट नाही खाऊ. बाथरूमचं दार लाव.
पहिले येत असं.
मस्त असा मायाने चहा केला, गरम गरम चहा पिऊन घेते मी. तर या सगळे तुम्ही बी चहा प्यायला. आणि कुणा कोणत्या कोणत्या गावाला एवढा पाऊस आहे, कुणा कुणाच्या गावाला इतका पाऊस आहे, मला कमेंट करून नक्कीच सांगा की आमच्या गावाला इतका पाऊस आहे. आमच्या गावाला उरुळीत पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला आहे लई, म्हणजे आता हे पाऊस चालू झाल्यापासून पहिल्यांदाच पडला. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा एक छानपैकी. चला बाय, या चहा प्यायला.